nandurbar जिल्ह्यामध्ये shanimandaळ नावाचं गाव आहे. sadesati मुक्तीस्थान अशी या शनी मंदिराची महती आहे. राजकीय अडचणीत सापडलेले कृषिमंत्री manikrao kokate इथे शनी दर्शनाला पोहोचले आणि हे गाव maharashtra च्या कानाकोपऱ्यापर्यंत माहिती झालं. यावरूनही विरोधकांनी खास करून शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं कोकाटेंना लक्ष्य केलं. शनिदेवाचा धावा कोकाटेंचं मंत्रिपद वाचवेल का? पाहूया हा Special Report.
वादाच्या केंद्रस्थानी असलेले आणि मंत्रिपदावर टांगती तलवार असलेले कृषीमंत्री manikrao कोकाटेंना देव आठवलाय. ते nandurbarच्या शनिमांडळ या गावी पोहोचले. sadesati मुक्तीपीठ अशी शनिमांडळची महती. येथे कोकाटे शनी महाराजांच्या चरणी लीन झाले, शनीची पूजा केली.
मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली sadesati नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्या जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.
shanimandal देवस्थानाबद्दल माहिती पाहूया. देशातील एकमेव sadesati मुक्तीस्थान अशी ओळख. साडेसातीपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी अमावस्येला भाविकांची गर्दी होते. महिलांना आडकाठी नाहीये, थेट शनिदेवाच्या मूर्तीपर्यंत इथे प्रवेश आहे. शनिदेव राजकीय क्षेत्राचा स्वामी असल्यानं राजकीय नेत्यांची इथे वर्दळ असते. अनेक राजकीय नेत्यांच्या राजकीय जीवनाची इथून सुरुवात झाली आहे. शरद पवार ते देवेंद्र फडणवीस अनेक नेत्यांनी इथे भेट दिल्याची माहिती आहे. तिकडे कोकाटे शनीच्या चरणी पोहोचले, पण इकडे विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी आणि टीकेचे घाव सुरूच होते. दिल्लीने मध्यस्थी केल्याशिवाय राजीनामे होत नाहीत अशी टीका शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. तर संजय राऊतांनी कोकाटेंच्या आडून देवेंद्र फडणवीसांवर शरसंधान साधलंय.
एवढी घाई काय झाली अजित पवारांना? manikrao कोकाट्यांना पदावरून काढायला तयार नाहीत. हा रमी खेळतात कृषी मंत्री, याला काढायचं, त्याला घ्यायचं, त्याला घ्यायचं, त्याला काढायचं. संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त करून ते रिशफल करणं गरजेचं आहे देवेंद्र फडणवीस.
दरवेळीच मग माननीय मुख्यमंत्र्यांनी हायकमांडकडे दिल्लीला जायचं, दिल्लीकडून अप्रुव्हल गेल्यावरच जेव्हा दिल्लीवरनं फोन येतो तेव्हाच हे राजीनामे देतात. दरवेळी दिल्लीला का सांगायला पाहिजे? दरवेळी दिल्लीनीच इंटरव्हेन्शन केल्याशिवाय maharashtraत न्याय maharashtraला मिळणार नाही. मग हे काय आहे सरकार, मला सांगा.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सगळा फोकस सध्या manikrao कोकाटेंवर आहे. चुका करणाऱ्यांना शनिदेव पाठीशी घालणार नाही असा विश्वास रोहित पवारांनी व्यक्त केलाय. कोकाटे हेच शेतकऱ्यांच्या मागे लागलेली sadesati आहेत अशी खरमरीत टीका rohini khadseंनी केली आहे.
त्यांना कधीच त्यांचे पहिले व्हिडिओ आले ना तेव्हाच त्यांनी नैतिकतेवर राजीनामे द्यायला पाहिजे होते. हे दुर्दैव आहे की राजीनामे नैतिकतेवर यांना काढावं लागतं.
हे तुम्ही चुका करा, आणि मी तुमच्या पाठीशी आहे असं कधीही शनी देवता त्या ठिकाणी म्हणत नाहीत. आता तुम्ही जर बघितलं तर त्यांच्या विभागामध्ये जी पीडा लागलेली आहे, एक तर कृषी विभागाला पीडा लागली आहे. मी उलट शनिदेवताला त्या ठिकाणी प्रार्थना करतो की सामान्य लोकांना या दोन्ही विभागाच्या माध्यमातून आणि इतरही विभागाच्या माध्यमातून जो त्रास होतोय, जी पीडा लागली ती पीडा या गरिबाची जाओ. आणि हा सामान्य लोकांची इच्छा आहे की तुम्ही ती खुर्ची सोडावी.
महायुतीतले तिन्ही पक्ष आपापल्या परीने कोकाटे प्रकरण हाताळतायत. कोकाटेंच्या शनी दर्शनावरून होत असलेल्या टीकेला चंद्रशेखर बावनकुळेंनी सावरून घेण्याचा प्रयत्न केला, तर राष्ट्रवादीचे नेते आणि कोकाटेंचे कट्टर विरोधक छगन भुजबळ यांनी राजीनाम्याच्या प्रश्नावर फोकस ठेवलाय.
असं आहे की अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं, आम्ही मंगळवारी त्या ते त्यांना भेटणार आहे, चर्चा करणार आहे, नंतर काही निर्णय होईल ते करतील अजितदादा, मला काही कल्पना नाही त्याची. असं आहे की अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं, आम्ही मंगळवारी त्या ते त्यांना भेटणार आहे, चर्चा करणार आहे, नंतर काही निर्णय होईल ते करतील अजितदादा, मला काही कल्पना नाही त्याची.
नाही, यामध्ये आता हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे आणि त्या त्या पक्षात जे नेते आहेत, म्हणजे राष्ट्रवादीचे मंत्री यांचा अधिकार जयंत पाटील आपल्या अजितदादांना आहे आणि इकडे एकनाथ शिंदे साहेबांना आहे. त्यामुळं त्यांच्या त्यांच्या पक्षाचे निर्णय त्यांना घ्यावे लागतात. शेवटी राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं अंतिम निर्णय देवेंद्रजी घेतील.
manikrao कोकाटेंचं कृषी मंत्रालय जाणार की मंत्रिपदच जाणार यावरून मतमतांतर सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मंगळवारी निर्णय होईल असं स्वतः अजित पवारांनी कालच सांगितलेलं. आज दादांनी त्याचा पुनरुच्चार केलाय.
मी कालच सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांना, तू पण काल ऐकलंय की सोमवारी किंवा मंगळवारी मुंबईमध्ये गेल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घे. त्याच्यानंतर राज्याचे प्रमुख यांचा तो सगळा अधिकार असतो, त्यांच्याशी चर्चा करून त्याबद्दलचे पुढच्या गोष्टी काय असेल ते करेल.
अजित पवारांनी काल बोलता बोलता धनंजय मुंडेंना कोर्टाने दिलेली क्लीन चिट आणि त्यांचा मंत्रिमंडळात संभाव्य समावेश यावर टिप्पणी केली होती. याचे पडसाद आजही उमटत राहिले.
अजितदादा, तुम्ही धनंजय मुंडेला परत मंत्रिपद देण्याची गोष्ट करताय. तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जनप्रतिनिधी आहे, dhananjay munde प्रतिनिधी नाही जे तुम्ही फक्त त्यांचा विचार करताय. बीड जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहे, असे घाणेरडे व्यक्तीला तुम्ही मंत्रिपद देण्याची गोष्ट करताय. तुम्हाला इकडची जनताचे दुःख दिसत नाही जनप्रतिनिधी असताना, आणि असे घाणेरडे व्यक्तीला जरी तुम्ही मंत्रिपद परत परत देताय तो महाराष्ट्राची जनता हे सहन करणार नाही.
dhananjay munde यांना क्लीन चिट देण्याचं काम कोण करत आहे मला माहीत नाही. सरकार कोणाचं आहे? ज्या प्रकरणामध्ये त्यांना जावं लागलं तो विषय अत्यंत गंभीर आहे. इतक्या घाईघाईनं एखाद्या मंत्र्याला परत मंत्रिमंडळात घेणं अद्याप त्या खटल्याचा संपूर्ण निकाल लागायचा आहे, बीडच्या देशमुख प्रकरणातला, लक्षात घ्या.
शनीच्या दरबारात पोहोचल्यावर manikrao kokatenना आपली सगळी अनावश्यक वक्तव्य आठवली असतील. प्रश्न वादग्रस्त बोलण्यापुरता असता तर एक वेळ निभावणं सुद्धा झालं असतं, पण सभागृहात मोबाईलवर पत्ते खेळण्याला शनिदेवही माफ करण्याची शक्यता कमीच आहे. सरकारची प्रतिमा जपण्यासाठी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विचार करून manikrao kokatenच्या कृषी मंत्रीपदाचा राजीनामा घेण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. शनिदेव पक्षश्रेष्ठींना काय बुद्धी देतात ते येत्या दोन दिवसात कळेलच. निलेश बुधावलेसह वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.